Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पितृपक्षाचे विशेष महत्त्व आहे. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. यंदा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून म्हणजेच सात सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. आणि या पितृपक्षामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यंदा बुधवारी म्हणजेच दहा सप्टेंबर रोजी संकष्टी चतुर्थी आहे. या संकष्टी चतुर्थीला विघ्नराज संकष्टी असे देखील म्हटले जाते. धार्मिक मान्यतानुसार विघ्नराज संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने संततीचा जन्म, चांगले आरोग्य आणि आर्थिक समस्यापासून मुक्तता मिळते. तसेच कुटुंबामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. असे म्हटले जाते की या दिवशी जो भक्त मनोभावे बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीला जीवनात यश मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. या दिवशी माता आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्यांच्या आयुष्यामध्ये संकट असतील ती दूर होण्याकरता व्रत करते. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी सहा वाजून चार मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून अकरा वाजेपर्यंत असेल, तर संध्याकाळी पूजेचा मुहूर्त हा चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी चंद्रोदय रात्री आठ वाजून सहा मिनिटांनी होणार आहे. या वेळेत आपल्याला चंद्रदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे, जास्वंदीचे फूल दुर्वा वाहून उपवास सोडायचा आहे. तसेच दिवसभरामध्ये एकदा तरी आपल्याला ganapati atharvashirshचं पठण किंवा श्रवण हे करायचं आहे. तसेच संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करा हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा हिरव्या मुगांचा उपाय आपल्याला कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे.
देवघरामध्ये विधिवत पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल त्यांना स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर एका तामणामध्ये घ्या. आता गणपती बाप्पांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करताना निरंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही अगदी ganapati atharvashirshचं पठण करून सुद्धा गणपती बाप्पांना जलाभिषेक हा करू शकता. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. आता आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना चंदन लावून घ्यायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती अर्पण करून घ्यायची आहेत. त्यांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. तसेच त्यांना एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची. असं केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात. त्याचबरोबर त्यांना गोडाचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. मोदक असतील तर मोदक अर्पण करा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा अर्पण करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं. तसेच या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा गणपती बाप्पांची सेवाही करून घ्यायची. मुलांच्या हाताने सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करून घ्यायच्या. तसेच गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा. ओम गणगणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचं. तसेच जर तुमच्या मुलांना म्हणणं शक्य असेल तर मुलांकडनं ganapati atharvashirshचं पठण हे करून घ्यायचं. त्यांना म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. त्यानंतर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण करायचं आहे. तसेच आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आणि प्रसादाचा वाटप हा करायचा आहे. दिवसभर व्रत ठेवायचं आणि संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होईल तेव्हा चंद्राला जल अर्पण करून त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एकशे आठ हिरवे मूग जे आहेत ते घ्यायचे आहेत. आता जे हिरवे मूग आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. एका वाटीमध्ये आपल्याला एकशे आठ हिरवे मूग, त्याचबरोबर एक हिरव्या रंगाचा कपडा सुद्धा घ्यायचा. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एकशे आठ हिरवे मूग आणि एक हिरव्या रंगाचा कपडा हा लागणार आहे. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या एकशे आठ एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे, तसेच दोन हिरव्या रंगाचे कपडे हे घ्यायचे. एका मुलाकरता वापरलेल्या उपायाच्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. आता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, तसेच स्वतःला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं. देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे.
आता हिरव्या रंगाचा जो कपडा आहे तो आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. एकशे आठ हिरव्या मुगामधनं एक हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्याकरता गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आणि तो हिरवा मूग आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा. पुन्हा दुसरा हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पुन्हा आपल्या मुलांच्या मनातली इच्छा आपल्याला बोलायची आणि आपल्याला तो हिरव्या रंगाच्या कपड्यावर हा हिरवा मूग जो आहे तो ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. एकशे आठ वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि एकशे आठ वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ते हिरवे मूग जे त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचेत. आता या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये जे एकशे आठ हिरवे मूग आपण ठेवलेत त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे आणि काही वेळाकरता ही पोटली आपल्याला तिथेच ठेवायची. हात जोडून गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला अशी ही एक पोटली तयार करून घ्यायची. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता दोन वेगवेगळ्या पोटल्या ह्या तयार करून घ्यायच्यात. आता तुमची मुलं नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा, तर याच पद्धतीने आपल्याला पोटली ही तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता तुमच्या मुलाची एखादी वस्तू असेल किंवा त्याचा फोटो असेल त्यासमोर आपल्याला ही पोटली ठेवायची. तर आता मुलं तुमच्या बरोबर राहत असतील तर मुलं जिथे झोपतात त्यांच्या उशाखाली आपल्याला ही पोटली जी आहे ती नेऊन ठेवायची. संपूर्ण रात्रभर ही पोटली आपल्याला आपल्या मुलांच्या उशाखालीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायची, देवपूजा करून झाल्यानंतर ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि घेऊन जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्यासोबत घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. तसेच त्यांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर होण्याची प्रार्थना करून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. आता तुम्ही मुलांना बरोबर घेऊन गेले असतील तर मुलांच्या हाताने ही पोटली गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तिथेच मंदिरामध्ये बसूनच आपल्याला तीन वेळा ganapati atharvashirshचं पठण करायचं आहे. आता मुलं म्हणू शकत असतील, मुलांना म्हणायला लावा, नाही म्हणायचं मुलांना जमत असेल तर तुम्ही जोराने म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हात जोडून गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची, आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची की आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची. कारण असं म्हटलं जातं संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.